सकाळ संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्हाला काय बनवावं हे सुचत नसेल ना, तर हा नाश्ता एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये एक मीडियम साईज कांदा चॉप करून घालायचा आहे. त्यानंतर फ्रेश दही इथे पाऊण वाटी घ्यायची आहे, आंबट दही टाकू नका. त्यानंतर एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा जाड किंवा बारीक कोणताही रवा चालेल. एक वाटी रवा घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे किंवा खोबऱ्याचा जो मुरादा असतो ना तो घेतला तरीही चालेल. आता अर्धी वाटी पाणी टाकून मिक्सरमध्ये साहित्य पूर्णपणे बारीक दळून घ्यायचं आहे. अजून थोडं पाणी टाकू वाटलं तर तुम्ही टाकू शकता, फक्त जास्त पातळ बनवू नका. अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. सेम डोस्यासारखा आपला बॅटर बनवायचा आहे, खूप जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत आपल्याला या बॅटरमध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे. साधारणतः दोन ते तीन चमच बस, एवढंच पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. त्यानंतर गॅसवर पॅन ठेवायचे आहे. तीन ते चार चमच तेल टाकायचं आहे. या तेलामध्ये एक मोठा साईज कांदा चॉप करून टाकायचा आहे. दोन ते तीन हिरवी मिरची तिखटनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही टोमॅटोसुद्धा टाकू शकतात. आता कांदा थोडासा रंग कलर चेंज होईपर्यंत आपला कांदा परतून घ्यायचा आहे आणि मिरच्यासुद्धा आपल्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. बघा, अशाच प्रकारे कांदा आणि हिरव्या मिरचीचा थोडासा कलर चेंज झाला ना तर लगेच आपला गॅस ऑफ करायचा आहे आणि यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्या तेलामध्ये मस्त अशी एकजीव करून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. आता हे मिश्रण जे आहे ना आपला पूर्णतः गार होऊ द्यायचं आहे आणि नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. लक्षात घ्या, आधी मिश्रण गार होऊ द्या आणि मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाका. त्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच लाल तिखट टाकायचा आहे, अर्धा चम्मच चाट मसाला. चाट मसाला जर नसेल ना तर तुम्ही लिंबू पावडर किंवा लिंबू टाकला तरीही चालेल. अर्धा चम्मच गरम मसाला आणि दोन चम्मच खोबऱ्याचा किस, चवीपुरता अर्धा चम्मच मीठ घालून हे मिश्रण असंच कोरडं आपला दळून घ्यायचं आहे आणि chutney आपली रेडी झाली आहे. जर तुम्हाला इथे फोडणीला जिरं टाकून किंवा मोहरी टाकून फोडणी द्यायची असेल ना तर तेही चालेल, पण मी अशाच प्रकारे chutney ठेवली आहे. आता बॅटर बघूया. त्यामध्ये अर्धा चम्मच इनो किंवा खाण्याचा जो सोडा असतो ना तो टाकायचा आहे. अर्धा चम्मच चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि हे बॅटर मस्त असे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून इनो किंवा जो आपण सोडा टाकला आहे ना तो मस्त फर्मेंट होईल आणि जे आपण नाश्ता बनवणार आहोत ना तो छान मस्त फुलेल आणि छान शेकलासुद्धा जाईल. आता बॅटर मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, चम्मचने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. साधारणतः दोन मिनिटासाठी आपल्याला चम्मचने हे मिश्रण मस्त फेटून घ्यायचं आहे आणि बघा अशाच प्रकारे आपला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. खूप पातळ किंवा खूप घट्ट ठेवायचं नाही आहे.
आता एका पॅनमध्ये आपण तेल टाकूया. तेल मस्त गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्या मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा नाश्ता बनवून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे एका चम्मचने आपल्याला एकाच वेळी बॅटर टाकायचं आहे आणि अजिबात पसरवायची सुद्धा गरज येत नाही. हे बॅटर आपोआप पसरतं आणि छान असं मस्त पॅनकेकसारखं नाश्ता तयार होतो. तुम्ही या नाश्त्यावर बनवत असताना चॉप केलेली शिमला मिरची, चॉप केलेले गाजर, चॉप केलेले कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकतात आणि वरून काही मसालेसुद्धा ॲड करू शकतात, जसं काही मॅगी मसाला असो, सांबार मसाला असो किंवा अदर काही पिझ्झा बेसेसमध्ये काही मसाले असतात ते ॲड केले तरीही छान नाश्ता तयार होतो. जर लहान मुलांसाठी तुम्हाला नाश्ता बनवायचा असेल ना किंवा tiffin बनवायचा असेल ना तर हा अतिशय उत्कृष्ट मेनू आहे. अशाच प्रकारे पूर्ण नाश्ता आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. या नाश्त्याबरोबर तुम्ही तयार केलेली chutney किंवा लोणचं किंवा एखादी कोरडी भाजी किंवा टोमॅटो केचप किंवा पुदिन्याची chutney, चिंचेची चटणीसुद्धा खाऊ शकतात. मी दोघंही chutney अपलोड केली आहे, तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात. सेम याच पद्धतीने आपण पूर्ण नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. हा नाश्ता अतिशय छान बनतो, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत अगदी वयोवृद्धसुद्धा हा नाश्ता खाऊ शकतात. अतिशय छान मुलायम आणि नरम बनतो. नुसता पोटभरीचाच नाही तर हेल्दीसुद्धा आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला एक लाईक नक्की करा. अशा छान आणि टेस्टी हेल्दी रेसिपी बघण्यासाठी Teju village kitchen आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढच्या नवीन टेस्टी हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि हॅपी रहा. Thanks for watching.